मी मुकुल पाटील, मी झेंडू उत्पादक शेतकरी आहे. दरवर्षी आम्ही झेंडूची लागवड करतो. त्याप्रमाणे या वर्षी देखील आम्ही झेंडू लागवड केली होती. 3 महिन्यापूर्वी आम्ही कलकत्ता व्हरायटी ही खूप मागणी आहे आणि ते रोप देखील महाग असतं, त्यामुळे आम्ही ती लागवड केली आणि दिवाळी या सणानिमित्त आम्ही ती लागवड करत असतो दरवर्षी आणि त्या त्या कालावधीत आम्हाला चांगला भाव मिळत असतो. पण यावर्षी आम्हाला तो भाव तसा पाहिजे तसा मिळालेला नाही आहे. तर आम्ही या शेताला नांगरणी केली आहे, आम्हाला ते परवडलं नाही आहे, म्हणून आमच्याकडे सरकारने देखील लक्ष द्यावे.